आर आबांनी कधी असं मारहाण, दादागिरी, वेडवाकडं बोलणं?
अजिबात केलेलं नाही, अजिबात केलेलं नाही. आबा म्हणायचे तुम्ही मार खावा पण काय बोलू नका.
बर, पूर्ण गांधीवादी.
हां, गांधीवादी पूर्ण.
बर बरं, त्यांचे कार्यकर्ते तरी दादागिरी करत असतील?
काय नाही कसं कोण आहे आबांची?
हा,
नाही नाही, अजिबात नाही.
आता
ते दोन काळपट तरी खग्ग बसरी खाऊन. हा, पक्की हो, पक्की गांधीवादी.
पक्केच गांधीवादी. मग
रोहितदादा आपले काम करणारे माणसं आहेत, चांगला युवा नेता आहे. tasgaon तालुक्याला लाभलेला 25 वर्षाचा नवीन तरुण या गावा तालुक्याला लाभलेला आहे, त्यामुळे आम्ही रोहितदादा पाठीमागे.
बागा आहेत, ऊस आहे, द्राक्ष आहे बागा,
कशाच्या? हा, बर
ऊस आहे, गहू खपली हे करतातच की.
बर. प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, हे RR आबांचे त्यावेळचे शब्द होते. आणि ह्या शब्दामुळे ह्या सगळ्या पाणी योजना, म्हणजे तिकडे मान घाटाव असू द्या, नाहीतर तुमचा इकडचा tasgaon असू द्या, आटपाडी असू द्या, ह्या सगळीकडे योजना RR आबांच्या त्या शब्दामुळे फार चालना मिळाली आणि त्यांनी अधिकाऱ्यांना कामाला लावलं. तर जुनी गोष्ट आहे.
गांधाराची पट्टी बांधणाऱ्याला तुम्ही काय सांगणार आहे सांगा? आणि पोटात दादा, हृदयात दादा.
हृदयात हृदयात दादा. अच्छा, दादाला हृदयस्थान आहे.
हा, मग
खरं म्हणताय? कशामुळं?
आमच्या आबाचा पोरगा आहे
आबांना मारलं त्यांनी.
आबांना मारलं होतं कुणी?
हो, मारतोय. आमच्या जगात मारतो, आम्ही तेव्हा होतोच.
नाही नाही, RR आबांना मारहाण केली होती.
गुंडाने मारलो, गुंडाने मारलं होतं पक्षी ती तिकीट मागण्या गेल्यानंतर.
अच्छा, नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे tasgaon कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये. स्वर्गीय RR आबा पाटील यांचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातील वासुंबे या गावात मी आलेलो आहे आणि इथं पारावरच्या गप्पा आम्ही मारणार आहोत. म्हणजे पारावरच्या गप्पा आता अलीकडे पार दिसत नाहीत, परंतु मला हा पार सापडलेला आहे आणि इथं पारावरच्या गप्पा मारायला आलेलो आहे. तर माझ्यासोबत इथं जुनी जाणती लोक आहेत, तरुण लोक आहेत, मध्यम वयीन लोक आहेत, तर ह्या सगळ्यांसोबत मी गप्पा मारणार आहे. तर मला तुमचं नाव सांगा.
सचिन खराडे.
सचिनजी. तर मग काय कोणाची हवा आहे?
हवा तर दादाचीच आहे.
संजय काकाची नाही बे?
कशा पाय?
अहो, ते tasgaonला मी काल होतो तर तिथं सगळे संजय काका संजय काका, म्हणजे त्या नाक्यावर उभे असणार आहे, आणि आत बाजारात गेलो की मग दादा दादा म्हणायला लागले. हा काय प्रकार आहे हो? नाक्यावर काका, आतमध्ये दादा, हा असा काय प्रकार आहे?
अहो, तोंडावर काका, पोटात दादा.
बर, कशात काय काय काय?
तोंडावर दादा, तोंडावर काका आणि पोटात दादा, हृदयात दादा.
हा हा, हृदयात हृदयात दादा. अच्छा, दादाला हृदयस्थान आहे.
हा, मग
खरं म्हणताय? कशामुळं?
आमच्या आबाचा पोरगा आहे आणि ते स्वतःच वैयक्तिक काम पण चांगलं आहे दादाचं.
बर बर
आरपाळाचं कॅनलचं काम तर काकांनी आबांनी केलं, सॉरी आबांनी केलेलं आहे.
बर.
ताकारीचं काम आबांनी केलेलं आहे.
नाही, त्या कामाकडे येऊ की आपण नंतर, हे जरा अगोदर बोल. ते आम्ही मुंबईला आता मला 20-25 झालं वर्ष पत्रकारितेत, त्या आबांची लय मोठं तिकडं म्हणजे एकदम असा मोठा ऑरा होता, आहे की नाही?
पण ते काल मला लोक बोलले की 35 वर्षात कुठं काय आबाने केलं, म्हणजे जे नाक्यावरचे जे होते ते. तर मलाही जरा वाईट वाटलं, खरंच आबाने काय केलं नाही की काय. माझं पहिल्यांदाच गावात इकडे येतोय मी, म्हणजे त्यामुळे मला माहीत नाही. पण आम्हाला तिकडं तर आबांची लय कामं दिसायची, म्हणजे ते बार बंद करून टाकले, लेडीज बार, त्याच्यानंतर त्यांनी पोलीस भरती चांगली केली, त्याच्यानंतर ते ग्रामविकास अभियान त्यांनी उत्कृष्ट राबवलं ग्रामविकास मंत्री असताना. म्हणजे सांगण्यासारखं भरपूर आहे. आणि जमिनीवरचा माणूस होता, पाय त्यांच्या जमिनीवर असायचे. अगदी सहज आम्ही पत्रकार म्हणून पत्रकार गप्पा मारायला गेलो तरी आपलं खिशातले 100 रुपये काढायचे आणि चहा वगैरे पाजायचे आम्हाला, सामान्य माणसासारखे. तर असं ते सामान्य माणूस होता. तर हे लोक असे काय बोलतायत 35 वर्ष काय काम नाही केलं?
गांधाराची पट्टी बांधणाऱ्याला तुम्ही काय सांगणार आहे सांगा?
बर.
डोळ्यावर जर तुम्ही गांधाराची पट्टी घातली, मला दिसतच नाही, मला तुम्ही काय करणार?
बर.
त्या गोष्टीला तुम्हाला कोठेही दवाखाना नाही आहे का?
बर.
तुम्ही डोळ्या
अच्छा, गांधारीच्या पट्टीला दवाखानाच नाही.
आहे का?
बरोबर, डोळा असूनही बांधलेत म्हणल्यानंतर काय
आहे का त्याला? काहीच नाही. तुम्ही जर डोळ्यावर पट्टी बांधली तुम्हाला दिसणार नाही विकास ना.
बर.
विकास दिसायसाठी तुम्हाला डोळे उघडावे लागतील.
बर.
कारण आंधळ्या माणसाला तुम्ही डोळा आणू शकताय, पण ज्यांना आंधळ्या सोंग घेतले त्याला तुम्ही आणू शकत नाही सा.
बर. बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर.
आबाचं काम काय आहे ते बाहेरचे लोक सांगतील, म्हणजे आम्ही काय सांगणार आहे?
बर. तर मग आता काय कामं केली आबानी, काय काम केली रोहित दादानी, काय केली संजय काकाने केली असली तर ती बी सांगा. कोणाला बोलायचं असेल बरं का संजय काकाविषयी तरी बोला, आपला काही विरोध नाही कोणाला.
बरोबर आहे. आबांचं काम तुला सांगतो, 2004 पूर्वी आमच्या गावाला प्यायला पाणी नव्हतं.
2004 पूर्वी.
हा, पूर्वी आमचं गाव दुष्काळात होतं.
बर.
आमच्या लोकांना द्राक्ष बागा जगवायच्या म्हणजे असं किव यायचे.
बर.
आज आमच्या रानात पाण्यात बेडकं वरडतात.
बर.
का वरडतात याला बी तथ्य आहे. आरपाळा कॅनलचं पाणी आलं, 75% भाग भिजला.
हो.
त्यानंतर काय झालं, वरचे 25% लोक राहिले,
मला ते भारत पाटणकर ह्या पाणी चळवळीतले फार मोठी व्यक्ती आहे, म्हणजे त्यांच्यामुळेच खरं ह्या त्यांनी चालना दिली. ते सुद्धा त्यांनी सुद्धा आर.आर. आबांचंच नाव घेतलं. ते ज्यावेळी आर.आर. आबांना भेटायला गेले होते, मला त्यांनी मुलाखत आहे आपली यूट्यूबवर, तर ते बोलले की आम्ही आर.आर. आबांना मंत्री असताना भेटायला गेलो तर अधिकारी बोलले हे असं येऊच शकत नाही पाणी. तर ह्यांनी सांगितलं कसं येतं म्हणून. तर मग आर.आर. आबांनी त्यावेळी अधिकाऱ्यांना असं सांगितलं होतं, अरे हे जे म्हणतायत ना हे तुम्ही ऐकून घ्या, हे जर म्हणतायत येत आहेत तर प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. हे आर.आर. आबांचे त्यावेळचे शब्द होते. आणि ह्या शब्दामुळे ह्या सगळ्या पाणी योजना, म्हणजे तिकडे मान घाटाव असू द्या, नाहीतर तुमचा इकडचा tasgaon असू द्या, आटपाडी असू द्या, ह्या सगळीकडे योजना आर.आर. आबांच्या त्या शब्दामुळे फार चालना मिळाली आणि त्यांनी अधिकाऱ्यांना कामाला लावलं होतं. जुनी गोष्ट आहे ही. आता पुढं बोला तुम्ही.
45% भाग आमचा राहिला होता, तो सुद्धा ताकारी कॅनल आणून आमचा आबांनी पाण्याखाली आणलेला आहे.
बर. हो.
त्यामुळे वासुमला पाणी काही अडचण नाही. प्यायला पाणी नव्हतं.
बर.
आमच्या गावात कवठे एकंदला स्कीम आली ती कृष्णा नदीची, त्यातनं लोकांनी आमच्या वैयक्तिक पैसे काढून त्यातनं पाणी आणलेलं.
बर. बर.
बामणाची विहीर आमच्या गावात असं म्हणजे प्रचलित आहे, त्या विहिरीचं पाणी आम्ही विकत घेतलं होतं.
बर. अच्छा, म्हणजे पाणी विकत घ्यायची वेळ होती.
पण पाणी विकत, प्यायला पाणी विकत गेलं होते. आता घरटी नळ आहेत, जलस्वराज विहिरीचं काम केलेलं आहे.
बर.
त्यामुळे घरटी विहीर आलेली आहे, विहिरीमुळे घरटी पाणी आलेलं आहे.
बर.
त्यामुळे बायकांची जी वडाताण होत होती पाणी आणायला ती सुद्धा कमी झालेली आहे.
हो.
कारण पुरुष मंडळी हा सकाळी 7-7:30 वाजता घरी निघून जायचा.
हो.
बायात पाणी कोणाला लागतं जास्त?
हो.
घरात पाणी बायकाच वापरतात, महिलांना लागतं.
महिलांना लागतं.
जनावराला पाणी आलं, काय झालं, त्या बोरिंगला हापसा, हे करा ते करा, ते बंद झालेलं आहे आता.
बरोबर.
जवळपास आमच्या गावात 95% लोक बारडी घेऊन जात नाहीत आता.
हो.
पाणी प्रत्येक घरी आलेलं आहे.
बरोबर.
5% लोकांचं काही सांगू शकत नाही, ते बी आलेलं आहे, काय अडचण नाही.
हो.
वाडी वस्तीसुद्धा पाणी पोचलेलं आहे आता.
बर.
त्यामुळे पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. माणसाला काय पाहिजे आहे? तेच पाहिजे आहे.
बर.
आता पाणी असलं तर पिकतंय आणि पिकलं तर विकतंय.
बर. बर.
पिकणंच पाणी नाही तर पिकवणार काय, जगणार कसं आहे तुम्ही?
बर. बर.
पाणी त्यामुळे माणूस आता सुधारलेला आहे.
बर. आता हे दुसरे बाबा इथं बसले, त्यांच्याबरोबर पारावरच्या गप्पा आपण मारू. तर पाणी आलं, शेतीला काय काय फायदा झाला?
चांगला झाला फायदा.
बर.
होय.
काय काय पिकं येतात?
बागा आहेत, ऊस आहे, द्राक्ष आहे बागा,
कशाच्या? हा.
ऊस आहे, गहू कपले हे करतातच की.
बर. बर.
हीच चालू आहे.
बर.
गहू निघत नव्हता आमचा आधी,
बर.
गहू निघत नव्हता.
बर.
आमचे गहू निघत नव्हते.
बर.
फेब्रुवारी महिन्यात आमच्या विहिरींना पाणी नसायचं, त्यामुळे गव्हाचं शेवटचे 2 पाणी आम्ही कमी पडायचे.
बर. बर.
त्यामुळे 10 पोत्याचं आमचं 2 पोत्या व्हायचं.
बर.
आता ते 10 पोते 12 पोते व्हायला लागले.
हो का?
हा.
वा वा. आता इकडे अजून एक बसलेले आहेत काका. काका तुम्ही सांगा, हे सगळं आर आर आव्हान रोहित दादांचं नाव घेतायत, तुम्ही तरी त्या संजय काकाचं घ्या नाव.
नाही, कसं आहे माहिती आहे का, मी तर RR आबाच्या म्हणजे ह्याचा रोहितदादाचा कट्टर कार्यकर्ता आहे.
असं होय?
त्यामुळं मला ते ते नाव घेता येणार नाही.
नाही नाही, मी जबरदस्तीनं म्हणत नाही, म्हणजे आपलं तुमच्या मनात असेल तर घ्या असं मी म्हणतोय.
नाही. नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणताय, पण मनात सुद्धा येणार नाही ना.
असं होय? म्हणजे मनात नाही तर हृदयात कुठून येणार आहे?
हृदयात कुठं नाही.
बर. तर काय हे रोहित दादा आणि ह्यांच्यामध्ये फरक संजय काकामध्ये?
फरक काय नाही. आता रोहितदादांची काही कामं आमच्या इकडे म्हणजे बऱ्यापैकी आहे ती, नाही असं नाही.
बर. बर.
म्हणजे
म्हणजे सरकार नसताना गेलीत?
सरकार नसताना त्यांनी आणले कामं म्हणजे मंजूर करून आणली ती काही काही ठिकाणला, म्हणजे आमच्या देवळाला आहे, माकुबाई देवळाला म्हणा किंवा इथं ब्रह्मनाथ देवळाला बरीचशीच काय काय.
बर. बर. माकुबाई म्हणजे माया का?
हा, मायकाचं त्या देवळाला त्यांनी.
बर. काय नाव तुमचं?
अंकुश पांडुरंग थिटे.
बर. तर मग आता थेटे साहेब मला सांगा, हे संजय काका म्हातारं बरं का हे तरणा पोरगा बरा रोहित दादा?
नाही, आता आम्हाला युवा पिढी एकदा द्यायचीच आहे निवडून काय.
बर. हां.
आणि युवा आता दिल्याच्या नंतर मग पुढं नंतर बघू काय असेल ती.
हां. बर.
पण आता हे रोहित दादाला आम्हाला देणं भाग आहे आणि एक वेळेस आणायचं त्यांना.
बर. बर. काय दोघांमध्ये फरक हो संजय काका आणि रोहित दादांमध्ये?
फरक आता काय सांगू शकत नाही तसा.
हां.
तसा काय सांगायचा, त्यांची बी कामं तेवढीच आहेत, ह्यांची बी तेवढीच आहेत, असं काय म्हणू शकत नाही ना.
अच्छा, म्हणजे कामांची बी स्पर्धा आहे स्वभावामध्ये.
आणि दोन्ही कसे आहेत, दोन्ही आमच्यात स्वभाव आमचा रोहित दादांचा चांगला आहे.
दंडेली कोण करतात? दादागिरी दंडेली
दादागिरीचं ते काम ते काय ते आपण सांगू शकत नाही ना, त्यांची जास्त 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 करून त्यांचीच आहेत <laughs> काकांची.
नाही नाही, सांगा की घाबरताय तुम्ही, घाबरताय त्यांची म्हणजे कोणाची? बर, मध्यंतरी कोणाला तरी मारहाण केलं तुमच्याच कुठल्या तरी कार्यकर्त्यांना?
नाही, ती झालं असेल, ती काय मला कल्पना नाही त्यावेळेची.
बर, म्हणजे जास्त असते का कमी असते?
झालं असेल.
म्हणजे आम्ही सुखरूप जाऊ शकेल नाहीत ना?
तुम्ही जाणार की हो, तुम्हाला काय, तुम्हाला कोण अडवणार आहे?
होय. नाही नाही, मला मुंबईत असताना एकदा रंग मिळालेले आहेत.
<laughs>
इथनच कुणीतरी फोन करून अगदी शिव्या घातल्या होत्या, धमक्या, कुठेच बोलला तू, मी येतोच तिथे. पण ते त्यांचा कोणीतरी अमर नावाचा कार्यकर्ता होता, तो हयात नाही वाटतं. काल मला त्यांच्या कार्यकर्त्यांनी आठवणी सांगितलं, बोलल्या हो हो तुम्हाला धमकी दिलेली, ते व्हायरल झाली होती क्लिप, पण तो काय आता हयात नाही, तर त्याच्यामुळे जास्त काय बोलायला नको. पण असे एखादा दुसराच कार्यकर्ता आहे काकांचा का असे लय आहेत?
नाही, असे आता काय सांगू शकतोय आम्ही, तर काय आता ते बघत बसतोय का त्यांचे कार्यकर्ते कुठले आहेत काय आहेत.
बर, अच्छा, मग ते सज्जन आहेत असं म्हणा की.
हा,
<laughs> काका सज्जन आहेत असं म्हणायचं.
सज्जन बी म्हटलं जात नाही, नाही हे बी म्हटले जात नाहीत ना.
पण संविधानाचे किंवा लोकशाहीचे मूल्य कोण जपतंय असं तुम्हाला वाटतंय?
दादा जपणार,
बर, आणि काका?
काका बी आहेत की, नाही असं नाही. आमचं कसं आहे माहिती आहे का,
पण पण हम करे सो कायदा.
तसं नाही, तसं म्हणू शकत नाही, आम करे कायदा म्हणू शकत नाही आम्ही.
तुम्ही बोलायला मागत नाही. बर बर
काय आता कसं आहे माहिती आहे का, दोन्ही बी आमच्या तालुक्यातलेच आहेत, दोन्ही आम्हाला तेवढीच आहेत, नाही असं नाही.
बर,
फक्त आम्ही कार्यकर्ते ह्यांचे आहे, त्यामुळे आम्ही ह्यांच्याच बाजूला राहणार ना, दादांच्या.
अच्छा, बर, अच्छा, बर. तुम्हाला काय काय म्हणजे तुमच्या हृदयापासून तुम्हाला काय सांगायचंय ते सांगा. मी माझ्या प्रश्नांना तुम्ही गडबडताय, तुम्हाला आहे का नाही, तुमच्या मनातले नसलेले प्रश्न मी विचारतोय, तर तुमच्या मनात काय आहे ते सांगा.
मनात आमच्या काय आहे काय नाही, आमची फक्त आहे इथली कामं व्हावीत, कुठं गटारीची समस्या म्हणा, कुठं रोडच्या समस्या, ह्या सगळ्या व्यवस्थित म्हणजे सोडवल्या की बस आहे. बाकीचं काय पाहिजे आम्हाला
आता मी येताना बघितलं, इथं नाही त्या दुसऱ्या गावामध्ये रोड लय खराब आहे, तो गाडी आमची अडकली होती. मग हे रोड खराब आहेत ह्याला जबाबदार कोण, संजय काका का आर आर आबा?
आता ती कसं सांगणार आम्ही?
नाही नाही, म्हणजे कोण जबाबदार तुम्ही सांगा.
नाही आता आम्ही कसं म्हणणार की ते रोड खराब आहे, ती केले नाही, कसं काय?
तुम्ही काय सांगाल, रोड खराब आहे त्याला जबाबदार कोण?
सरकार कोणाचं आहे?
<laughs> ते सांगा की मला. बरोबर बोलला.
सरकार कोणाचं आहे?
अच्छा,
अहो घर खराब आहे म्हणा, घरचा करता जर चांगला नसेल घर खराबच आहे ना.
नाही बरोबर, हा बरोबर.
सरकार कोणाचं आहे?
congress नं घर एवढं बांधून दिलंय, आता ते जर हे नीट वरनं गळक छप्पर पडत असेल तर ते वरून काहीतरी प्लास्टर करायला पाहिजे ना.
हा, तुम्ही करायला पाहिजे ना हो.
congress च्या नावाने शिव्या देऊन करा काय उपयोग आहे?
नाही बरोबर आहे की तुम्हाला मग पहिलं बरं congress काम करत नव्हतं म्हणून तुम्हाला सत्ता दिली ती.
हो
मग सत्तेत तुम्ही काय रस्ते का पडले? पहिल्या रस्त्यावर जर डांबर पडत नसलं काय, डांबरात ह्या खडीत जर डांबरच नसलं तर काय उपयोगाचा आहे तेव्हा?
बरोबर.
रस्ता सकाळी होतो आणि संध्याकाळी वाहून जातोय, त्याचा काय उपयोग आहे?
पण आता हे भाजप आणि congress म्हणजे आपलं पुरोगामी विचारसरणीचे पक्ष किंवा संघटना, ह्यांच्यात हे बरे का ते हिंदुत्ववादी बरे?
जातीवादी कोणालाच नको आहे, तो नकोच आहेत ना.
हो ना,
कट्टरवाद कोणालाच नको आहे.
बर.
हे असं का होतंय? आता तुम्ही बी हिंदू, मी हिंदू, पण तरी आपले हे हिंदुत्ववादी पक्ष आपले वाटत नाही, कशामुळं?
ते काय प्रत्येकाची विचारसरणी असते, काय असेल ते. कशामुळे वाटत नाही? आता काही लोकांना आम्हाला बरं वाटतं या.
कुठलं हिंदुत्ववादी भाजप बरा वाटतोय?
हे बरं वाटतंय, पुरोगामी बरी वाटते.
मग तेच मी म्हणतोय ना, तुम्ही हिंदू मी हिंदू, मग हिंदुत्ववादी जे पक्ष आहेत भाजपसारखे ते बरे का वाटत नाही आपले तुमच्यासारख्या माझ्यासारख्या शिकल्यांना, जे खरे ज्यांच्या टाळक्यात खऱ्या अर्थाने प्रकाश पडतो, तर ह्या लोकांनाही असले हिंदुत्ववादी पक्ष आपले का वाटत नाही? आपण हिंदू असून सुद्धा काय कारण असं काय वाटतंय? म्हणजे ते श्रीराम मंदिराचं एवढं मोठं मंदिर बांधलं तिथंच भाजप पडलं, <laughs> आता काय कशामुळे असं कशामुळे होतंय असं वाटतंय?
बरोबर आहे. नाही, तुम्ही फक्त एकच हिंदू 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 करून चालत नाही हो. सगळ्यांना जर संघ घेतलं, सर्व धर्म समभाव तरच चालणार आहे.
बर.
प्रत्येकाला जर तुम्ही काय झाले फोडा आणि राज्य करा, इंग्रजांकडे तुम्ही कोण चालणार आहे का?
बरोबर.
नाही चालत. आपल्या एकीत ताकद आहे.
बर.
हातात ही बोट काप्या काय होत, हे मुठीत ताकद आहे, ते बोटात ताकद आहे का?
हो. नाही येणार ना.
एक बोट कापलं तर ताकद कमी होणार आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही कापू नका कोणाला, फक्त कमी होणार आहे.
जे देशाची ताकद कमी होतात.
सगळ्यांचं हे आहे. मुसलमान लोकांनी आपण येतो APJ Abdul Kalam तुम्हाला पाहिजे, ते कोण आहे ते तुम्हाला पाहिजे तर हिंदू पाहिजे, मग हिंदूत बी चांगली माणसं आहेत, ती वाईट पण आहेत ना, प्रत्येकात आहेत.
हो. बरोबर. बरोबर. हो.
मग काही एका घाण माणसामुळे काही सगळा समाज घाण नसतो.
बरोबर.
त्यामुळे सगळी एक आहेत, सगळ्याच पाहिजेत आपल्याला.
बर, या तुम्ही पुढे या, या लवकर बोला. तुमच्यावर अन्याय नको, लोकशाही सगळ्यांना समान न्याय. हा चला बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही रोहितदादाच माणसं आहे पहिल्यापासून.
बर, का हो?
रोहितदादा आपले काम करणारे माणसं आहेत, चांगला युवा नेता आहे. tasgaon तालुक्याला लाभलेला 25 वर्षाचा नवीन तरुण या गावा तालुक्याला लाभलेला आहे, त्यामुळे आम्ही रोहितदादा पाठीमागे.
काय रोहित दादांविषयी तुम्हाला अनुभव आहे? समजा कधी फोन केला, काय अडचण आली, काय झाली, म्हणजे अगदी कधी तर असे फोन घेतात का, किंवा काय प्रॉब्लेम असेल, काय सांगितलं, प्रॉब्लेम त्यांना सांगितला तर ते तातडीनं धावून येतात का?
हो, 100%. आम्हाला तशी अडचण अजून तरी काय आली नाही, पण आली तर रोहितदादा आपल्या मदतीला 100% येतील.
इथं आहे का कोणी असं कधी त्यांना फोन केला अचानक काहीतरी? हा बर, तुम्ही या पुढं, बोलणार आहे का तुम्ही? या बोला. बर, ते राहिले तिकडे या. हा या, झाले बोलून सगळे. ए इकडे या, तू पुढे ये, चल ये. ह्याला विचारू आपण. हा इथं बसा. या. हा तर मग तुमचे काय अनुभव आहेत रोहित दादांविषयी, RR आबांविषयी, संजय काकांविषयी, आणखी कोणाविषयी असतील तर काय अनुभव?
आबांचे अनुभव आमची 40 वर्ष झाली ती.
किती वर्ष?
40 वर्ष झाली.
बर.
पहिल्या निवडणुकीला जिल्हा परिषदपासून आम्ही आबा संघ आहे.
बर, पहिल्या निवडणुकीपासून?
कट्टर पहिल्या निवडणुकीपासून.
बर.
हाक मारली की येणार कधी बी, फोन केला की येणार.
बर. बर.
आबा.
होय का?
हो.
आणि पहिला प्रचार आठवतोय का हो? त्यावेळेचा प्रचार, आताचा प्रचार, काय फरक वाटतोय?
नाही, पूर्वी पक्ष वेगळा होता. पूर्वी असं आम्ही हे जायचं, चालत जायचं.
बर.
आता काय हे गाड्या गाड्या ह्याच्या त्या भिंती भिंती रंगवायच्या, पूजा हे हे करायचं, आपलं हातचिन्ह हे करायचा, पोस्टर असायचं.
ते भिंती भिंती रंगवलेले. बर. अच्छा, ते पोस्टर असायचे कागदावरचे.
होय, ते वेगळा, पूर्वी वेगळा होता आणि आता वेगळा आहे.
बर. त्यावेळी असे आता जसे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जातात तसं त्यावेळी असायचं का?
असायचं की भरपूर असायची.
हो.
नवीन पोरगं होतं, आबांना मारलं त्यांनी.
बर. आबांना मारलं होतं कुणी?
होय, मारत होय, आमच्या देखत मारतो आम्ही तेव्हा होतोच.
नाही नाही, आर आबांना मारहाण केली होती.
गुंडाने मारलो, गुंडाने मारलं होतं पक्ष ते तिकीट मागायला गेल्यानंतर.
अच्छा, म्हणजे प्रचाराच्या वेळी का?
हां, प्रचार नाही, पक्ष आबा ज्यावेळेला ह्या ना म्हणजे तिकीट मागायला गेले ते tasgaon मध्ये ह्या congress भवन पक्षी, त्यावेळेला आबांना हे घेतलं लागलं होतं, खोटं वाटलं होता.
हा. बर. अरे बापरे.
हां, आणि त्यावेळेला tasgaon 3 बंद होतं.
बर, आणि का मारहाण केली होती?
हे हात मोठा होता आपण, हेच की नाही तो हे आता म्हणजे पोरगं पुढे निघाले या, ह्याला पण संपूया.
कसे? बर. अच्छा, म्हणजे त्यावेळी लहान होते आबा?
हा लहान होते आबा होते, त्यांचा वय त्यावेळेला 25-27 वय असेल.
अच्छा, एवढे लहान होते.
हो,
अरे अच्छा, मग त्यांनी निवडणुकीतनं माघार घेतली का?
नाही घेत, त्याला तिकीट दिलं ना पक्षानं.
बर, म्हणजे मारहाण केल्यानंतर ते पुढेच गेले.
हो, पुढेच गेले ते.
म्हणजे थोडक्यात काय की मारहाण केल्यामुळं कुठला माणूस नाही नाही
नाही, मारहाण केल्या म्हणून तसं नाही, पण त्यांची त्यांच्याकडे कामं करत शिकवत होती ना.
नाही नाही, मला म्हणायचं आहे की मारहाण केल्यामुळं, लोकशाहीमध्ये मारहाण केली, दादागिरी केली, तर त्याच्यामुळं यश मिळत नाही जो मारहाण करणारा असतो त्याला.
हां बरोबर आहे, हा हे बरोबर आहे,
आणि जो मारहाण करणारा, ज्याला मारहाण होते त्याने न डगमगता अजून ताकदीने उभं राहिला तर तो पुढेच जातो असं तुम्ही.
कुठं होय, बरोबर आहे, 100%.
बर, मग त्या त्या मारहाणीनंतर मग जी निवडणूक झाली होती ती कोणती निवडणूक होती?
विधानसभेची होती.
विधानसभेची, आमदारकीची.
हो, आमदारकीची होय.
कुठल्या पक्षाकडनं होते ते?
हे नव्हते हातखंड, congress खंड.
बर, मग त्यानंतर म्हणजे ते पहिलेच इलेक्शन का?
हा, पहिले इलेक्शन त्यांचं.
मग ते कसे निवडून आले ते जरा सांगा की.
मग त्यांनी प्रचार केला तसं ना, आणि त्यांच्याकडे त्यांची त्यांची कामं होती, म्हणजे जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं, त्यामुळे ते पण मतांनी निवडून आले ते पहिल्यांदा.
बर. बर, आणि किती सालची गोष्ट आहे?
ते 99, हा 99ची पक्ष स्थापन झाला.
बर,
89, 89.
कोण congress मध्ये होते ना त्यावेळी?
हा, congress होते,
म्हणजे आमदार congress मध्ये पहिला झाले का राष्ट्रवादीमध्ये?
congress झाली पहिल्यांदा,
बरं, किती टर्म आमदार होते congress मध्ये?
2 टर्म होते.
बर, आणि मग नंतर राष्ट्रवादीमध्ये कधी गेले?
ते 99ला गेले, 99ला गेले.
99. बरं, मंत्री कधी झाले?
ते मंत्री झाले ह्याच्या झाले म्हणजे तुमच्या नाही 96च की.
नाही नाही, 96ला कधी?
हो, 99ला.
congress च्या काळात 96ला युती होती, शिवसेना युती होती, शिवसेना भाजप.
हां हां, 96, 99ला
99ला जे राष्ट्रवादी आणि congress चं जे पहिलं सरकार आलं त्यावेळी, म्हणजे विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळ, मग त्यावेळी ग्रामविकास खातं त्यांना होतं.
त्यांना हे मिळालं, ग्रामीण मिळालं परत देशमास त्यावेळेला. हां हो, त्याला पहिल्यांदा तेच मिळालं.
अच्छा, म्हणजे तेच त्यांचं पहिलं खातं.
हो, पहिलं खातं ते
त्याच्यावेळी धमाल उडवून दिले त्यांनी ग्राम स्वच्छता अभियान, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी यांच्या नावाने बी काहीतरी होतं.
अभियान. हो, संत गाडगे बाबा. हां हां, होतं की होय.
तुम्हाला काय बोलायचं होतं का?
बोला.
बर, मग हे पहिली कारकीर्द, पहिली मंत्रिपदाची कारकीर्द त्यांनी अशी गाजवली.
गाजवली हो.
बर, म्हणजे त्याच्या अगोदर 10 वर्षापूर्वी त्यांना मारहाण झाली होती.
नाही, ह्याला झालती तुमची 89ला मारहाण झाली ना.
तेच की 10 नाही 20 वर्षापूर्वी.
हा, 20 वर्षापूर्वी. हां,
बर, 20 कुठं हो, 10च की 10 वर्षापूर्वी. तर आता बी असले मारहाणीचे प्रकार होतात की?
होतात की त्याला काय आता, जे दंडुकशाही ते करतोय ना.
काय हे चांगलं आहे का?
नाही चांगलं ते.
आर आबांनी कधी असं मारहाण, दादागिरी, वेडवाकडं बोलणं?
अजिबात केलेलं नाही, अजिबात केलेलं नाही. आबा म्हणायचे तुम्ही मार खावा पण काय बोलू नका.
बर, पूर्ण गांधीवादी.
हा, गांधीवादी पूर्ण.
बर बरं, त्यांचे कार्यकर्ते तरी दादागिरी करत असतील?
काय नाही कसं कोणी आबांची?
हा,
नाही नाही, अजिबात नाही. ते जर दोन काळपट तरी खग्ग बसरी खाऊन.
आता मग
हा, पक्की हो, कधी पक्की गांधीवादी.
पक्केच गांधीवादी. मग आता ते समोरचा टाग्या त्यानं काय केलं तर मग आता काय करायचं?
काय मार खायला का बसायचं?
बर, पोलीस
पोलीस काय करते? पोलीस त्यांचीच आहे ती. शिक्का, आपण शिक्का मारायचा हो, आपण शिक्का मारायचा.
हा हा
आता रोहित आता आहे ना आता आपण शिक्का रोहितला मारायचा आता. हा, आपल्या
काय खानवा खुनवा करू नका बरं का, ते बरोबर बोलतायत तुम्ही, काय खुनवू नका, ते बरोबर बोल. मग मला काय म्हणायचे, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस जो मारणार आहे त्याच्यावर केस टाकतात का मार खाणार आहे त्याच्यावर केस टाकतात?
मार खाना ते योग्य असत्या.
बर, जात.
जिसकी लाठी उसकी भैंस आहे.
हा,
अहो, मला या इलेक्शनच्या काळात मला स्वतःला 2 वेळा अनुभव आलेत. एकदा मारहाण झाली आताच 5-6 दिवसापूर्वी, एकदा अंगावर आले. पण त्या पोलीस स्टेशनमध्ये जावं ही काय माझी इच्छा नाही. <laughs> का तर ती परिस्थितीच नाही राहिलेली. आपल्यावरच गुन्हा वाटच बघत असतात, ह्याला काय तरी अडकाव, म्हणजे हे आपले 4 आपल्या विरोधात व्हिडिओ येत आहेत ते कमी होतील असं कुठंतरी <laughs> सरकारधार्जिण्या किंवा सरकारी सत्ताधारी पक्षाच्या लोकांची इच्छा असते.
त्यांचं स्वतः त्यांचं हा लोकांची इच्छा असते, बरोबर आहे की बाई.
तर पण मला आबांच्या काळातला एक अनुभव, 2 अनुभव सांगावेसे वाटत आहेत.
आबांच्या काळात
इलेक्शनच्या काळात ते गृहमंत्री होते, इलेक्शनचा काळ होता आणि शरद पवारांचं ऑपरेशन झालं होतं नुकतंच, बाहेर आले होते आणि ते पत्रकार परिषद त्यांनी घेतली होती आणि त्याच्या अगोदर मला एक 2-4 दिवस अगोदर मारहाण केली होती पोलिसांनीच.
हा बरोबर.
पण आमच्या पत्रकार संघटनांनी आंदोलन केलं, त्यांच्याकडे तक्रार केल्यानंतर ते 11 पोलिसांना सस्पेंड करून टाकलं होतं आबांनी. आचारसंहिता लागायला थोडे दिवस बाकी होते. आणि दुसराही असाच प्रसंग होता, आम्ही विद्यार्थी दशेत होतो हॉस्टेलमध्ये राहायला, तर त्यावेळी सुद्धा काही पोलिसांनी त्रास दिला होता, तर त्यांनी आमची बाजू घेतली होती.
नाही बरोबर आहे हो, कसं आहे
आणि असे छुटरू फुटरू कुठलेही फोन लोकांचे ह्यांचे त्यांचे गेले, त्यांच्या ऑफिसला सांगितलं ना तरी ते मेरिटवर, म्हणजे जो चुकलाय हा, आणि त्यांचा पोलिसांवर दबाव नसायचा, पोलिसांचा गैरवापर करत नव्हते ते राजकारणासाठी.
हो काहीतरी होय चुकलं, बरोबर आहे. नाही नाही करत नव्हती ते.
आता लयच घाण झाली हो, हे कसं वाटतं?
अहो आमचा पाहुणा, आम्ही जर त्या तिकीट मागावा, आम्ही नोकरीला गेलो आपण, आता माझा पोरगा लावायचा आहे म्हणजे तुमच्या ह्यात पोलीसला 2 मार्क कमी होती, बाहेर म्हटले.
बर
हां, माझ्याजवळ नाही म्हटलं, पाहुणा पण घरला जेवाई म्हटली त्यावेळेला जेवाई घरी ये म्हटली, पण तुला ठीक, तुला मत वाढून मिळणार नाही काय नाही, तू ह्याचा घरात जा,
बर बर, काय बोलले? हा, पण बर बर, तयारी कर, परत तयारी कर बोलले असतील की.
तयार कर म्हटली की.
हा, बर.
नाही, ते एवढंच म्हणजे आबाचं हे होतो म्हणजे तू स्वतः जेव्हा जा, अजिबात म्हणजे कोणाच्या ह्याच्यावर जाऊ नकोस.
बर. बर.
मी सांगतो नाव सांगायचं आबाचं मी तुला करतो असं नसतं ते.
बर.
पूर्वी वेगळं होतो.
अच्छा.
वशिलाबाजी काय चालणार?
हां, अजिबात चालत नव्हती.
बरोबर. अनेक पोलीस बी नाव काढतात हं.
हो, करतो अजून करतो.
आम्ही एक रुपया न देता म्हणतात भरती झालो आर आर आबांच्या काळात.
नाही, आबांचं म्हणणं कसं होतं आहे का, सामान्य पोरग एखादं हुशार तिथं जाऊ द्या
हा, बरोबर.
अहो, पैसे देऊन गेलेला पुन्हा ते पैसे काढत बसणार ना,
सुमार. हां, पैसे देऊन काय करतात मग?
हो, बरोबर.
पैसे काढतच बसणार आहे.
हा,
पैसे देऊन तिथे गेला नोकरी म्हटलं तुम्हाला त्याला काम चांगलं कर म्हणता येणार नाही हो, कारण त्यानं पैसे दिलेत.
बरोबर.
पैसे दिले म्हणजे ते वसूल करणारच ना.
बरोबर.
वस्तू जर तुम्ही गाडी घेतली तर त्याचा कसा उपयोग करतो, त्याला मी पैसे दिलेत, त्याचं वसूल झालं पाहिजे.
बरोबर.
मग त्याला पैसे दिले, पोलीस जर पैसे देऊन झाला असला त्यामुळे आबाचं गृह खातं स्वच्छ होतं.
बरोबर. हा, बरोबर.
त्यामुळे आबाला लोकांनी आता मेल्यानंतर सुद्धा तुम्हाला 9 वर्षांनी विचारायला लागतंय आबान मला असं केलं, कारण स्वच्छ माणसावर किचड उचलाय असतो या.
बरोबर. आर आबांच्या काळात पोलिसांचे पगार वाढले चांगले. त्यावेळी अगोदर पोलिसांची नोकरी म्हणजे नको म्हणायचे लोक.
बरोबर आहे.
बरोबर ना. पण ते आर आबांचं गृह खातं आणि आता देवेंद्र फडणवीसांचं गृह खातं,
आणि सामान्य घर,
लय फरक
काय दोघांचा फरक हो?
अहो आबाच्या काळात जे गेले ते सामान्य घरातली पोरं गेलीत आणि देवेंद्र फडणवीस गेले ते 25 लाख 30 लाख भरून तुमच्याकडे गेलेले ते झालं असणार ना लोकांचं.
बर. बर, असं झालंय. बर.
आता ते काय आहे तेव्हा या गोष्टी बोलणं चुकीचं आहे.
बर. बर. पण सामान्यांचे केले, भाजपचे आरएसएसचे तर नाही ना भरती झाली?
नाही आता काय ते कोणा कसे काय त्यांनी ते, कारण आता आबाचे कार्यकर्ता ते उपयोगच आहे.
हं.
त्यांनी ज्यांना बिन पैसे दिले ते पैसे घेणारच नाही हो. मला पैसे आबाने गरज नाही, कारण माझं पैसे त्या काय गेले नाही त्या पदासाठी, तर मला काय गरज आहे.
हो. बर. बरोबर.
आहे. पकड वाढी तिच्या वेळा.
पगार वाढू त्यावेळेला, पगारवाढ काय पैसे आता त्यांना सगळ्यांनाच मिळतील पगाराचे, त्याचा विषय काय आहे तेव्हा.
बर. बर.
पण आता जे झालाय सर्व्हिस जो लागतोय ते पैसे देऊनच करतोय या.
बरोबर.
मग तुम्ही भ्रष्टाचार करूनच घेतायसा म्हटलं आता तिने भ्रष्टाचार केला म्हणून काय म्हणायचा भ्रष्टाचार आहे तुम्ही.
बरोबर. बर, ह्या झाल्या पारावरच्या गप्पा. मजा आली, पण थोडंसं आम्ही मनमोकळेपणाने बोललो, लोकांनी मनमोकळ्या गप्पा मारल्या. हे कार्यकर्ते होते आबांचे कट्टर, पण हे होते की नाही माहित. तुम्ही कार्यकर्ते आहात की आपलं चाहते आहात, पदाधिकारी आहात?
आम्ही आबांचे चाहते आहोत आणि दादांचे कार्यकर्ते आहोत.
अच्छा, बर. तर म्हणजे आर आर आबांचे चाहते असल्यामुळे दादांचे कार्यकर्ते झालाय का?
कार्यकर्ते झालोय.
बर. आणि संजय काकांचे कोण?
तसं काय त्यांना काय वाईट म्हणायचं आपण.
बर. भीती नाही.
नाही, भीती विषय भीतीचा नाही आहे.
ते आमची झाली हो.
अहो, पण मला काय भीती वाटते, पण तुम्हाला कोणालाच भीती वाटत नाही?
काका आमची आहे.
अहो भीती वाटायचं कारण काय
आम्हाला वाटायची काही गरजच नाही.
नाही नाही, तुम्हाला नाही वाटत, पण मला वाटते ना.
गरज काय. आम्ही त्यांना नाणे दोन बाजू आहेत, त्यामुळे काही काका बी चांगले आहेत, दादा बी चांगले आहेत, पण आमच्यासाठी दादा चांगले आहेत.
बर. बर.
आम्ही दादांना चांगला आहे म्हणणार आहे ना.
बर बर, मग चांगला आहे. म्हणजे मी इथून सुखरूप जाऊ शकतो. म्हणजे मला पहिल्यांदा भीती वाटली होती. तर आपल्या ह्या पारावरच्या गप्पा आपण संपूयात. वासुंबे गाव, इथं ब्रह्मनाथ देवालयाचा परिसर आहे, फार छान परिसर आहे. ह्या गावाला, ह्या देवाला सुद्धा मोठी पार्श्वभूमी आहे. फार जुनं मंदिर आहे हे. आता हे रिनोव्हेशन केल्यामुळं ते जरा हे वाटतंय, परंतु जुनं आहे. काय इतिहास आहे मंदिराचा?
ते कुठल्या तरी राजाने देव आणलेला होता.
बर.
काशीवरून देव आणलेला आहे.
बर.
म्हणजे देव येताना का नाही त्या राजाला सांगितलं तू मागं बघायचं नाही.
बर.
ते येत येत आला आणि ह्या कोपऱ्यात आल्यावर त्यानं मागं बघितलं, देव माया संग आहे का?
आणि इथनं बघितलं माघारी.
मग ते त्यावेळेला देवानं सांगितलं तू मागं बघशील मी तिथंच स्थान करणार.
<laughs> असं.
आता वर विजयनगरी म्हणून आहे मनराज रोडला,
बर. बर. बर.
तिथं पहिलं स्थान आहे.
ते पूर्व मूळ स्थान आहे सुरुवातीचं, पूर्वी तिथं देव थांबला.
बर. बर.
ती काय रहदारीमुळे काय बरं वाटतं ना, मग असे फिरत टाकीमळ्यात गेले.
बर.
टाकीमळ्यात पण असंच गावातनं एकदम बाहेर पडल्यागत झालं.
बर.
मग परत इथे येऊन स्थान आपण झाले.
अच्छा, म्हणजे ही आख्यायिका आहे.
हां, हे आता सध्या इथं मूळ स्थान इथंच आहे.
बर. किती वर्षापासून हे मंदिर आहे इथं?
ही बरीच जुनं आहे, काय माहीत नाही आमच्या आज्या पंजाच्या टायमात असं असेल.
300, 400, 500?
हॅलो, हां बोला की.
बर, ठीक आहे.
आजोबांच्या.
तर ह्या पारावरच्या गप्पात आपण संपूयात.
टाकले काय?
सगळ्या गावकऱ्यांचं मी आभार मानतो आणि तुमची इच्छा सगळ्यांची फलद्रूप व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बघून तुम्हाला फोन करतो.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.